माझे नाव पूजा आहे आज मी तुम्हाला माझी कहाणी सांगणार आहे आत्तापर्यंत मी एक आनंदी मुलगी होते माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले आणि मला अभिषेकचे प्रपोजल आले मुलगा चांगला शिकलेला होता डिसेंट होता त्याचा घरचा बिझनेस होता घरात पैशांची काहीही कमतरता नव्हती नकार देण्याचा तर प्रश्नच नव्हता लवकरच माझ्या अभिषेकशी मोठ्या थाटामाटात लग्न झाले लग्न छान मोठ्या घरात झाल्यामुळे आणि माझे आई बाबा फार खुश होतो मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते लग्न होऊन मी सासरी आली अभिषेक त्याच्या सावत्र आईसोबत राहत होता थोड्या महिन्यांपासून त्याच्या सावत्र लहान बहिणीचे तिच्या सासरी पटत नसल्यामुळे ती देखील माहेरी येऊन राहिली होती आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती मी आमच्या रूममध्ये जाणार इतक्या सासूने आणि माझ्या नंदेने मला त्यांच्या ते रूममध्ये बोलावल्याच्या रूममध्ये जाताच मला जाणवलं की दोघींचे चेहरे उदास आणि घाबरलेले होते जणू काही त्या दोघींना काही काहीतरी सांगायचे होते मी त्यांना विचारले काय झाले तुम्ही दोघेही इतक्या घाबरलेल्या का दिसत आहेत त्यावर माझी सासू म्हणाली बेटा आम्हाला तुला काहीतरी सांगायचे आहे पण तुला हे सगळे मोठ्या हिमतीने ऐकावं लागेल आता आम्ही तुला जे काही सांगणार आहोत ती गोष्ट फक्त आपल्या तिघांमध्येच ठेवू घर आता नातेवाईकांनी भरलेलं आहे इथे बातमी पसरायला जास्त वेळ लागणार नाही आणि ही गोष्ट सगळ्यांना समजली तर आमच्या घरची इज्जत जाईल आता तू या घराची सून आहेस आणि तुला या घरचा मान राखायचा आहे सावत्र असेल तरी अभिषेकची मला खूप काळजी वाटते सासूबाईंची बोलणी ऐकून मी खरे तर थोडी घाबरली मी त्यांना म्हणाले आई काय प्रकरण आहे ते तुम्हीच सांगा सासू म्हणाला मुली माझा मुलगा हा पुरुष नाही आहे हे ऐकून मला धक्काच बसला मी म्हणाले आई काय बोलताय तुम्ही हे आणि मला तुम्ही आता का सांगताय हे असे असेल तर तुम्ही तुमच्या मुलाशी माझे लग्न का लावून दिले माझे जीवन का बर्बाद केले यावर माझे सासू म्हणाले बेटा आम्हाला माहीत नाही तू असा विचार करशील की हे सगळे माहीत असूनही आम्ही तुझे जीवन का बरबाद केले तुला लग्नाच्या या बेडीत कशाला अडकवलं तू पण तू विश्वास ठेव पण आमचा पण नाईलाज आहे जर ही गोष्ट लोकांना समजली तर आपली किती बदनामी होईल तूच विचार कर म्हणून इच्छा नसूनही ही गोष्ट आम्हाला तुला लग्नाआधी सांगता आली नाही मला माफ कर बेटा हे सारे ऐकून मी सुन्न झाले असे वाटले की माझ्या कानात कुणीतरी शिशाचा रस ओतला आहे सासूबाई पुढे बोलू लागल्या माझा मुलगा अनेकदा रात्री बाथरूममध्येच राहतो मला माहीत नाही की तो तिथे काय करतो पण जेव्हा जेव्हा आम्ही त्याला विचारतो तेव्हा तो म्हणतो की त्याचे पोट खराब आहे पण तो खोटं बोलत असतो माझी ननद पुढे म्हणाली बहिणी तू दादासोबत थोडा वेळ घालव आणि मग त्याच्याशी मनमोकेपणाने या विषयावर बोल काही करता आले तर आपण सगळे नक्कीच करू तू काही एकटी नाहीस आम्ही दोघीही तुझ्यासोबत आहोत लग्नाच्या अगदी पहिल्याच रात्री माझ्या पतीबद्दलच्या या गोष्टी ऐकल्यानंतर मला काय करावे ते समजलंच नव्हतं आता मला माझ्या खोलीत जायची देखील भीती वाटू लागली सासूबाईंनी दिलेले दूध घेऊन मी चुपचाप माझ्या खोलीत आले आणि बेडवर येऊन बसले विचार करत असतानाच माझा नवरा अभिषेक खोलीत आला खोलीचा दरवाजा बंद केला मी त्याला दूध दिले त्याने दूध पिऊन माझ्याशी बोलायला सुरुवात केली अशीच जेमतेम पाच मिनटे गेली आणि अभिषेकने त्याचे पोट बिघडल्याचे मला सांगितले आणि काही सेकंदातच तो उठून बाथरूममध्ये गेला अगदी माझ्या सासूने मला सांगितल्याप्रमाणेच घडले जवळपास तासाभराने अभिषेक बाथरूममधून बाहेर आला विचार करत करत मी बेडवर पडले मला आता त्याच्याशी बोलावंसं वाटत नव्हतं तोही शांतपणे त्याच्या बेडच्या जा बाजूला जाऊन झोपला माझी फसवणूक झाल्याचे मला वाटत होते रात्रभर मला झोप आली नाही सकाळी लवकर उठून मी बाथरूमला गेले बाथरूममध्ये जाताच मी हादरले बाथरूममध्ये एक नवीन नाईटी आणि मेकअपचं सामान होते मला समजले नाही की माझ्या नवऱ्याला ह्या सगळ्याचा काय उपयोग अरे देवा अशा व्यक्तीशी माझे लग्न का झाले सकाळी माझ्या सासूने आणि नंदेने मला विचारले की रात्री काय झाले मी सासूला म्हणाले आई अगदी तुम्ही मला जे सांगितलं होतं तसेच झाले आणि मी रडू लागले मला रडताना पाहून माझी ननद सासूला म्हणाली आई तरी मी तुला सांगत होते की दादाचे लग्न नको करूस अगदीच अशा प्रकारे कोणत्याही मुलीचे आयुष्य खराब नको करूस पण तुम्ही सर्वांनी माझे ऐकले नाही आता ती अशीच घुसमटून इथे राहणार का यावर माझी सासू म्हणाली बेटा तू जो काही निर्णय घेशील त्यात आम्ही तुझ्यासोबत आहोत पण माझ्या मुलाचे हे गुप्पित तुझ्या तोंडातून बाहेर पडणार नाही असे वचन तुला द्यावेच लागेल मी तिस तसे वचन माझ्या सासूला दिले दुसऱ्या दिवशी रात्री अभिषेक खोलीत आला पण आता मला त्याच्याकडे बघावेसे पण वाटत नव्हते मी शांतपणे बेडवर पडून होते अभिषेक येऊन बेडवर बसला आणि थोडा वेळ बसूनच होता त्याने मला हाक मारली पण मी झोपल्याचे नाटक केली भविष्य एक उठून बाथरूमला गेला तो काय करायचा गे काय करायला गेला होता हे ते मला समजली काही वेळाने बाथरूममधून वस्तू पडल्याचा आवाज येऊ लागला थोड्या वेळाने तो आवाज बंद झाला आणि तो बाथरूममधून बाहेर आला मात्र यावेळी तो पटकन बाहेर आला येऊन बेडवर झोपला आमच्यात काहीच घडत नव्हते काय करावं हा विचार मनात येत नव्हता विचार करत करत रात्री केव्हा तरी मी झोपी गेली सकाळी लवकरच मला जाग आली आणि उठून मी बाथरूमला गेले मात्र यावेळी बाथरूममध्ये गेल्यावर सर्व सामान विखुरलेले होते नवीन नाईटी फाटलेली होती आणि मेकअपच्या वस्तू विखुरलेल्या होत्या एक कागद चुरगळून फेकला होता मी उत्सुकतेने तो कागद उचलून पाहिला तर टू माय ब्युटिफुल वाईफ असे लिहिले होते मी एकदम गोंधळून गेले अभिषेकने या साऱ्या वस्तू माझ्यासाठी आणल्या होत्या पण मग माझ्या सासूने आणि नंदेने मला अभिषेकबद्दल सांगितलेल्या गोष्टी माझ्या मनात एक शंका आली की त्यांनी नायटी आणि मेकअपचे सामान माझ्यासाठी कुठेतरी ठेवले असतील पण नंतर वाटले की सासू आणि माझी नंद माझ्याशी खोटं का बोलतील त्या दोघी तर माझी खूप काळजी घेत होत्या घरच्या कुठल्याही कामाला हात लावू देत नव्हत्या मला काहीच कळे ना मी गोंधळलेल्या अवस्थेत बाहेर आले अभिषेकशी थेट बोलूनच विचारावं असे ठरवले पण नेमकेच तो ऑफिसला लवकर निघून गेला होता सासू आणि नरद दोघीही शॉपिंगला गेल्या होत्या कुणाशी बोलावं बरं माझ्या सासरच्या घरात एक जुनी मोलकरी नव्हती शांता आजी ती अनाथ होती तिचे कुणी नातेवाईक नव्हते तिने अभिषेकला तो लहान बाळ असल्यापासून वाढवले होते तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते आता वयोमानाने तिच्याकडून काम होत नसे पण अभिषेकने तिला तिच्या गावी परतनं पाठवता तो तिला सांभाळत होता मी तिच्याशी बोलायचे ठरवले मी तिच्या खोलीत गेले ती देवपूजा करत होती मी तिला विचारले शांताजी अभिषेक स्वभावाने कसा आहे ती म्हणाली खूप सरळ आहे ग तो त्याला सगळेच चांगले वाटतात पण तुझ्या सासूपासून आणि नंदेपासून तू सावध राहा शांता आजीचे अशा सरळ सरळ बोलण्याने मी हडबडूनच गेले असे का बोलता आहेत तुम्ही आजी मी गोंधळून विचारले शांता आजी म्हणाले अगं तुझी सासू आणि ननद या दोघी फार लालची आहेत अभिषेकच्या प्रॉपर्टीवर दोघींचा डोळा आहे तुझ्याशी लग्न व्हावे असे या दोघींच्याही मनात नव्हते अभिषेकने तिच्या भावाच्या मुलीशी लग्न करावे अशी तुझ्या सासूची फार इच्छा होती पण ती मुलगी अजिबात चांगली मुलगी नाही म्हणून अभिषेकने तिच्याशी लग्न करायला सरळ सरळ नकार दिला ह्याचा राग मनात ठेवला आहे तिने तुझी देखील तिच्या सासरच्या लोकांशी भांडून इथे येऊन राहिली आहे घरी परत जायचे नाव घेत नाही तुला काही त्या दोघी या घरात सुखाने संसार करू देणार नाही तू अभिषेकला सोडून या घरातून दूर जावे यासाठी त्या दोघेही प्रयत्न करत असतील तू सावध राहा आता मला या दोघींचा डाव लक्षात आला मी उठून सासूच्या खोलीत गेले त्या दोघी अद्याप शॉपिंगवरून परत आल्या नव्हत्या पण सासूच्या बेडशेजारच्या साईड टेबलवर मला जुलाबची बाटली दिसली आणि झालेला सगळा प्रकार मला लक्षात आला माझ्या सासूनेच दुधातून अभिषेकला जुलाबच्या औषध दिले आणि त्याचे पोटदेखील बिघडवले म्हणून तो रात्रभर बाथरूममध्ये जात येत होता आणि ती नाईटी आणि मेकअपचे सामान त्याने माझ्यासाठी आणले होते जे त्याच्यावरच्या संशयापायी मी पाहिले पण नाही विचारा अभिषेक त्याची काय चूक नाही आता अभ्यास झाली माझ्या या भोळ्या नवऱ्याला मी त्या दोघींच्या षडयंत्राला बळीफड बड़ देणार नाही या प्रकरणाचा सोक्षमोक्ष मी लावूनच राही मी दिवसभर अभिषेक घरी येण्याची वाट पाहिली रात्री उशिरा तो घरी आला जेवण आटोपल्यावर आम्ही दोघेही रूममध्ये गेलो दोन दिवस मी बिचाराशी नीट बोललेही नव्हते त्याचा चेहरा उदास होता पण आज पहिल्यांदाच मी त्याच्याशी बोलणार होतो तो येताच मी म्हणाले अभी मला तुझ्याशी बोलायचे आहे तो जरा घाबरला का झाले पूजा तुला घरात काही त्रास होतोय का नाही रे तसं आहे मी म्हणाले आणि मग झाला सगळ्या प्रकारणीच अभिषेकला एका दमात सांगून टाकलं अभिषेक आवाक होऊन माझ्याकडे बघतच राहिला तो मला म्हणाला अगं ती नायटी आणि मेकअपचे सामान मी तुझ्यासाठी आणून बाथरूममध्ये ठेवले होते मी तुला अशा प्रकारे गिफ्ट द्यावी अशी माझ्या बहिणीचीच आयडिया होती आपल्यात गैरसमज होऊन वेगळी व्हावी असं त्या दोघींचा डाव रचला होता आईला आणि माझ्या दोन्ही छोट्या बहिणीला माझ्याबद्दल फारशी माया कधीच नव्हती पण त्या दोघी माझ्या संसार उद्ध्वस्त करण्यासाठी या कराला जातील याची मला कल्पना नव्हती आता काय करायचे त्याने काळजीने मला विचारले आता जे काही करायचे असेल ते मी करेन तू चिंता करू नकोस यश छोट्या मालकीनबाई अभिषेक खुशीत येत म्हणाला आणि त्याने मला त्याच्या भाऊपाशात खेचून घेतले आणि त्या रात्री खऱ्या अर्थाने आमची मधुचंद्राची पहिली रात्र साजरी झाली दुसऱ्या दिवशी मी सकाळी किचनमध्ये काम करता करता खुशीत गाणी गुणगुणत होते मला खुश बघून माझ्या सासू आणि ननद थोड्या गडबडल्यास पण तसे न दाखवता माझी सासू म्हणाल काय झाले पूजा आज खुश दिसतेस काय निर्णय घेतलास बघ तू माहेरी परत जाणार आहेस का माहिरी आणि मी मी का माहेरी जावं पण ननदबाई मात्र जाणार आहेत त्यांच्या सासरी हे त्याचे दुपारचे ट्रेनचे तिकीट त्यांच्या घरी परत जायचे मी माझ्या सासूला म्हणाले हे ऐकून माझ्या नंदेचा पारा चढला मी रागाने बोलले मी नाही जाणार तू कोण आहेस मला माझ्या सासरी परत पाठवणारी मी घरीच घरची मालकीनबाई यांनी मी ठरवणार या घरात कोण राहणार आणि कोण नाही ते मीही तितक्या खंबीरपणे तिला उत्तर दिले तू कोणाशी बोलत आहेस त्याचं भान आहे का तुला अभिषेक तुझी बायको बघ काय बोलते आहे माझी सासू गरजली अभिषेक म्हणाला बरोबर बोलते आहे ती छोटीला तिच्या घरी परत जायलाच हवे आणि आई तुला पण इथे राहायचं असेल तर आमच्या संसारात विष कालवायचा प्रयत्न करू नकोस हो। नाहीतर तुला देखील गाठी गावी पाठवून देईन आता आम्हाला सगळे माहीत पडले आहे हे ऐकून माझी सासू गडबडलीच घाबरून ती बोलली बेटा मला माफ कर संपत्तीच्या मुहाबाई मी हे सगळं केलं परत अशी चूक होणार नाही मला एक संधी देऊन बघ पुन्हा असला प्रकार होणार नाही मी आजच छोटीला तिच्या घरी पाठवून देते हे एक तर छोटी रागारागाने पाय आपटतच तिच्या खोरीत पॅकिंग करण्यासाठी निघून गेली मी अभिषेकला म्हणाले ठीक आहे आता आपण हे प्रकरण इथे संपू थे दो या दोघींना माफ करू आणि पुन्हा नव्याने सुरुवात करू अभिषेकनेही मग प्रकरण जास्त न ताणता त्याच्या सावत्र आईला आणि बहिणीला परत एक संधी देण्याची आणि परत नव्याने सुरुवात करायचे ठरवले झाला सगळा प्रकार पाहत शांताजी कोपऱ्यात बसून कुदुकुदू हसत होती